आता अजून एक महत्वाची गोष्ट दाखवतो, घुशीचं बीळ. खोडातनं दोन खोड फाकून अशी वर आलेली पपईची झाडं तुम्ही कधी बघितलीत का? डबल मोगऱ्याचं झाड आहे बरं काही, डबल मोगरा, सिंगल नाही. नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. रोज काय तर नवीन नवीन रेसिपी नाही तर वेगवेगळ्या प्रकारचं व्हिडिओ दाखवायच्या नादाने मी तुमच्या समोर येत असतोय. आज मी तुम्हाला मी माझ्या लहानपणापासून तयार केलेली म्हणजे एक एक झाड कसं लावलेलं होतं आणि त्याची आता काय बाग झाल्या, कशी केवढी मोठी झाल्या ती सगळं तुम्हाला दाखवणार आहे. दोनच मिनिटामध्ये मी, दोनच नाही हो, एवढा माझं बोलणं झालं की लगेच ते चालूच होणार आहे. पण एक सांगतो की मला झाडं लावायचा किंवा ती मोठी करायचा, त्यापासून फळं काढून घ्यायचा, खायचा, फुलं बिलं त्याची वापरायचा लय लय म्हणजे लय लहानपणापासून एकदम खतरनाक नाद आहे. त्यामुळे ती माझं जो नाद आहे ना त्या नादातनं मी एवढी मोठी माझ्या दारासमोर बाग तयार केल्या ती आता तुम्हाला दाखवतो. तर चला आता तुम्हाला माझी मी स्वतः लहानपणापासून तयार केलेली बाग दाखवतो. आता आपल्याला सहकार्य करायला आमच्याच गल्लीत दोघं जण आले ते महादेव आणि सम्या, यांना घेऊन आता तुम्हाला सगळी आता बाग दाखवतो. सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यात जुनं झाड तुम्हाला दाखवतो. सगळ्यात जुनं झाड म्हणजे आत्ता तिथलं म्हणजे ही कडुलिंबाचं झाड. हे आता कडुलिंबाच्या झाडाला जवळजवळ 20 वर्ष झाली ती, म्हणजे मी 2003 त्या साली मी झाड लावलेलं होतं आणि एक बारकसं रोप होतं, आमच्या आजीनं बहुतेक लावलेलं होतं आणि तेव्हापासून मी त्याला वाढवतोय. तर त्याची आता वय आहे जवळजवळ 20 वर्षाच्या वर आहे. त्यामुळं सगळ्यात जुनं झाड हे आहे. आणि त्याच वेळेस लावलेलं. लका लका लय पायाला मुंग्या चावायला लागले, तो पायाला मुंग्या चावायला लागले, मुंग्या चावून चावून चप्पल घातली बाबा, जाऊ दे. बरं ठीक आहे. हां, त्याचबरोबर म्हणजे 2004-5 साली मी जेव्हा शाळेत होतो त्यावेळेस ही सीताफळाचं झाड मी लावलेलं होतं. तर ही सीताफळाचं झाडचं बघा नुसतं आता खोड किती जुनी आहे ती. ही झाडं मी इतक्या वेळेस वाचवली ती की नाही, म्हणजे काय तर कोणतर लहान होतं तेव्हा म्हशीच्या शिंगात अडकून ह्याचं पहिल्यांदा दोन भाग झालं होतं त्याचं. ही म्हणजे जवळजवळ एवढ्या उंचीला होतं झाड, एवढ्या म्हणजे एक जवळपास 7-8 फूट असं उंचीला आलं होतं. त्यावेळेस म्हसरानं म्हणजे म्हशीनं ह्याला खाजवताना शिंगात अडकवलेलं इथनं तुटलेलं बरोबर बघा, इथनंच नवीन फांदी जॉईन झाल्या आणि मग ह्या बाकीच्या फांद्या वाढल्या. एकच झाड होतं त्या एकाच एवढं 3-4 खोडं झाली ती. वर वर असं बघितलं तर मग ह्याचं आत्ता सध्या तर मी ह्याची छाटणी केली. ह्या झाडाची मी लय काळजी घेतो. आणि ह्या झाडाचं विशेष म्हणजे काय माहिती आहे का, ह्याला दोन प्रकारची सीताफळं लागते ती. आता त्यातलं एक प्रकारचं सीताफळ म्हणजे बघा इथं हेत आहे बघा, ह्या प्रकारचं सीताफळ म्हणजे ही बारीक बॅच आहे, बारीक बी असते त्याला. आणि दुसरं जे येतं त्याला मी स्वतः एक नाव दिलं म्हणजे ड्रॅगन सीताफळ, म्हणजे मोठ्या मोठ्या असं एवढं मोठं मोठं त्याचा एकच गरा असतोय. आता ही कटिंग केलं, आता येणारं जी आहे ह्याला सगळं सीताफळ ती सगळी ती ड्रॅगनची येणार आहे ती. शेवटी कसं आहे, आपण एखादी गोष्ट लहानाची मोठी करत असेल तर त्या गोष्टीला आपल्या मनात काहीतरी नावं येत असते ती बरोबर मी ती केली. ती दोन प्रकारची सीताफळ येत असते ती, त्यामुळे एकाला मी ड्रॅगन सीताफळ म्हणतो आणि एक कॉमन सीताफळ. कॉमनला बारकं बारकं बी असते ते जास्त गोड नसते, पण जी ड्रॅगन सीताफळ मी म्हणतो माझ्या भाषेत तर त्याला ना एवढा मोठा एक गर असतोय आणि एकदम असं आंबट गोड एकदम भारी चव लागते त्याची, एकदम भारी असते ती. जर आता ह्या नवीन आता ही झाडाची बरोबर छाटणी केली माया दिसतंय बरोबर. आता ह्याला पालवी फुटून त्याला जी झाडं लागणार आहे ती ना त्याला त्याच्यानंतर ना मी जेव्हा ते सीताफळ येईल, माझ्या भाषेतलं ड्रॅगन सीताफळ, तेव्हा मी तुम्हाला दाखवतो. आता त्याच्यानंतर जी जुनं आहे म्हणजे ही सगळ्यात जुनं आहे कडुलिंबाचं झाड आणि सीताफळाचं झाड जरा पुढे. तर त्याच्यानंतर ना जी जुनं आहे ती दाखवतो इकडं. तर ही लिंबाचं झाड आहे, ह्याला जवळजवळ 12 ते 13 वर्ष झाली आणि ह्याला अजून अजून फळं लागलं नाही. 1 2 3 लिंब फक्त लागलेली होती. आता ह्याला जरा औषध पाणी केलेलं आहे, जरा पुढे दाखवतो, औषध पाणी केलंय आणि आता ह्याला चांगला बहर पण आला. या ह्याची काही कटिंग करायची गरज नाही. कटिंग करणार होतो पण म्हणलं आता जाऊ दे, एवढं चांगलं फुललंय तर कशाला बिनकामाचं कटिंग करायची. पण ह्याला लिंब काय लय लागले नाही, असा मोहर लागतोय बघा. हे का बरोबर लागला का, दिसतोय का तुम्हाला? ह्यो मोहर लागतो आणि नंतर ना मग ती गळून पडतंय. आता हे गळतंय का काय माहीत नाही, एवढं चांगलं तर बहर झालेलं आहे. या असं याला फुलं लागते ती गळते ती, एखादा एखादा लिंबू लागते. आता तरी दरवर्षीपेक्षा जास्तच ह्याला आता फुलं लागायला लागली ती, म्हणजे मोहर लागायला लागलाय. आता बघा ह्या वर्षी काय होतंय, चांगलं येते का. कटिंग करणार होतो पण नाही केलं मी कटिंग, जाऊ दे म्हटलं आता ह्यावेळेस असाच जरा बहर येऊ दे. आता अशी बारकी बारकी फुलं यायला लागली ते सगळीकडनं. आता बघा इथं आले, पण काय होतं विषय बघा इथं दिसते का तुम्हाला? बघा हिला आलं की मग परत ना लगेच गळून पडते फुलं, मग त्याचे काही लिंब तयार होत नाही ती. आणि ह्याला आमच्या नशिबात ह्याचा लिंबू नाही, दुसऱ्यांनाच कोणाला तर दिसतंय, आम्हाला तर अजिबात दिसत नाही. दादा वरून आता बघितलं का, इथं असं कुठं तर बघायला लागतं मग एखादा लिंबू दिसतो, आता ती लिंबू दिसत नाही. आता तुम्हाला ह्या लिंबाचं फुललेलं एकदम मोठं फुल दाखवतो. हे बघा इथं आहे, दिसतंय का? हे बघा, हा फोकस होईना. हे बघा ही फुल आहे, ही फुल आहे असं, जाऊ दे, काय फोकस होईना जा. ओके, हा येतो बाहेर, नाही तर काय तर व्हायचं. ही अशी बाग आहे बघा माझी, मी स्वतः तयार केलेली आहे. आता पुढचं म्हणलं तर मग ही त्याच्यानंतर म्हणलं तर ही शेवग्याचं झाड. आता ही शेवग्याच्या झाडाचं तुम्हाला एक किस्सा सांगतो. ह्या शेवग्याच्या झाडाला मी 3 वेळा बकऱ्यांनी शेरडांनी खाल्ल्यानंतर ना वाढवलं, केवढं मोठं वाढत गेले बघा, एवढं मोठं झाड केलंय. ह्याला एकदा शेंगा लागल्या ना जवळजवळ हजारभर शेंगा ह्याला लागलेल्या असते त्या. म्हणजे एकतर कलमी झाड आहे, कलम केलेलं झाड आहे, त्यामुळं ह्याला 3 वर्षात म्हणजे सांगितलेलं आम्हाला की बाबा 4-5 महिन्यामध्ये फळ लागेल, पण 4-5 महिन्यामध्ये ना 1-2 वर्षानंतर ना ह्याला फळ लागलं. म्हणजे लांबड्या लांबड्या एक आपला पूर्ण हात दंडापासून ते बोटापर्यंत एवढी मोठी शेंगा यायची आणि इतक्या शेंगा लागतात ना ह्याला, असं लकाडलेलं असतंय म्हणजे पानं दिसत नाहीत, एवढ्या शेंगा लागलेल्या असतात. आता त्या झाडाला तर मी 3-4 वेळा शेरडांनी खाल्लं, असंच तुटलं बिटलं, त्यावेळेस मी वाचवलेलं. आणि शेरडं खातेत म्हणूनच ही झाडे मी असं मध्ये लावलेलं होतं. ते लावायचं कारण म्हणजे ही बघा, आता अजिबात जागा सोडली नव्हती, मला तेव्हा अंदाज पण नव्हता की एवढं मोठं झाड होईल. आता एवढं मोठं झालंय आणि बरोबर आता ही तारत डांबाच्या तारात ही अडकलेला आहे, त्यामुळे ती एका साईडनं जरा तोडायचं. आता हे असं बरोबर मध्ये लावलेलं होतं, एवढं मोठं झाड झालंय बघा. हे झालं शेवग्याचं झाड. मला झाडं लावायचा हे लय नाद आहे. तर महत्त्वाची आणि चांगलं फळ देणारी झाडं तुम्हाला मी दाखवली, शेवगा, परत कडुलिंब, कडुलिंबाचा पण लय उपयोग आहेत आपल्या इथं, आणि सीताफळ. ही महत्त्वाची तुम्हाला 3 झाडं दाखवली. आता ह्याच्यानंतरची जी बारकी बारकी किरकोळ किरकोळ जी झाडं आहेत ती आता तुम्हाला एक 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 करून पटापटापटा दाखवतो. हे बघा, आता ही कडीपत्त्याचं झाड आहे, बारकंच आहे पण किती जरी बारकं असलं तरी आपल्याला रोज वापरायला कडीपत्ता आपल्याला कालवणात येतोय. ही आपल्या आंबट लिंबाचं, खायच्या लिंबाचं झाड आहे, ही मी आता जरा कट केले, चांगला बहर यायला लागलाय बघा ह्याला. आता कट केलं की लगेच पालवी फुटायला लागल्या. आणि सीताफळाला पण एकदम कट केलं की लगेच बघा पालवी फुटले, एकदम भारी भारी सगळीकडे पालवी फुटते, एक इतकं भारी वाटतं ना. आणि जेव्हा आता पूर्णपणे पालवी फुटल तेव्हा मी तुम्हाला ह्याचा फोटो किंवा व्हिडिओ वगैरे काढून दाखवेन. आता ते झालं तुम्हाला दाखवतो. आता ही फुलं देवासाठी म्हणा, मोगऱ्याचं झाड आहे, डबल मोगऱ्याचं झाड आहे बरं काही, डबल मोगरा, सिंगल नाही. एक एक अशी 2 फुलं असतील, एकाच फुलात 2 फुलं असतील, एवढा भारी याचा मोगरा आणि वास पण येतो. आणि एकदा ती गच्च लकाडलं की नाही लय भारी दिसतं, पण लकाडलेलं बघायला आमच्या काही नशिबात नसते, कोण ना कोण तर फुलं तोडून घेऊन गेलेलं असतं. ही झालं की आता शिवरीचं झाड. आता शिवरीचं झाड तुम्हाला माहीत असेल किंवा नसेल कोणाला तर बघा, हे असं पानं असते ते, माहीत नसेल तर बघा, अशी शिवरीचं झाड असते. ही पण झाड ह्या झाडांमुळे तिरकं गेलंय, तिरकं गेलंय बघा. ही झाडात झाडं इतकी गुंतलेत ना, सगळा हिरवा असा आमचा एरिया झालाय समोरचा, त्यामुळे आम्ही इथं पार्टी बिर्टी मस्तपैकी करत असतोय. आता ही शिवरीचं झाड एकदम तिरकं गेलंय बघा इकडे, त्यामुळे त्याची सावली बरोबर आपल्या गाडीवर पडलेली असते, पण गाडी काय आत्ता इथं नाही. आता तुम्हाला दुसरं झाड कुठलं दाखवतो, खालचं बारक्या मग वेली बिली म्हणलं तर इथं असं गोकर्णीचं झाड आहे. आता ही फुलायला लागले चांगले, याला निळी पांढरी फुलं लागते, ती पांढरं पण गोकर्ण आहे, निळी पण आहे. इथं एक कडीपत्त्याचं झाड आहे. परत आता ती झालं की आता इथं आम्ही कचरा ठेवायला डबा पण ठेवलाय, कचरा टाकायला, त्यामुळं घरात काय घाण होत आणि बाहेर पण होत नाही. ही आता बारकं म्हणलं तर मग आपल्या खायच्या बोराचं झाड आहे, बारकं आंबट बोर असते की नाही, त्या बोराचं झाड आहे. आता ती झालं, इथे कडीपत्त्याचं झाड आहे. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे गुपचूप इथं आलेलं एक आंब्याचं झाड. हे बघा आंब्याचं झाड इथं आले, हे बघा हे आंब्याचं झाड.
आम्हाला माहीत पण नाही, ही सगळं स्वच्छ केल्यावर दिसलंय आम्हाला, असं आहे. परत ही 32 मोगऱ्याची झाड आहे, ह्याचा तर इतका वैताग आला आहे की काय करावं, किती बी तोडा येते तिचं बघा. सगळं हिथं आलंय, हिथं आलंय, हिथं आलंय, हिथं आलंय, ह्याच्या मुळाला फुटतंय, त्यामुळे ती इतका राडा करते ना बासच. आता ही दुसरं झालं की आता ही जास्वंदीचं झाड, लाल जास्वंदी. आता ही पण साधी जास्वंदी नाही बरं का, ह्याला 5 पाकळ्या असते त्या आणि एकदम गच्च एकदम गुलाबासारखं ही जास्वंदी दिसत्या. ही जास्वंदी तुमच्याकडे आहे का? तुम्ही असली जास्वंदी घरापुढे लावल्या का किंवा बघितल्या का, तेवढं फक्त मला कमेंट करून सांगा. तेवढं झालं की मग आता आपण आता जाऊया आंबट चिंचाच्या झाडाकडे. आता ही आंबट चिंचाचं झाड, आता ही दिसायला एवढं एवढं दिसतंय बघा, बारकाय एकदम दिसाय बारकाय, पण 10 वर्ष झालं या झाडाला, ह्याला अजून फळ नाही लागलं, चिंचा लागलेलं नाही पण लागतेल्या. आता बहर चांगला आला याला. पण चिंचेचं झाड एकतर उशिरा वाढतं आणि एकदा फळं द्यायला लागली की मग सुट्टी देत नाही अजिबात. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचं. आता ही शेजारीच आमच्या रामफळाचं पण झाड आहे, ही माझ्या भावानं लावलेलं आहे, चुलत भावानं लावलेलं आहे. ही सगळी झाडं आहे ती, इथं पण चांगली झाडं आली, सीताफळाची आहेत. पण इकडं सगळ्यात पहिला आमच्या दारात इथं झाडं लावायचा कार्यक्रम ह्यो मीच केला आहे लहानपणापासून, त्यामुळं मला झाडं लावायचा ही लय नाद आहे. आता बाकीचं तुम्हाला दाखवायचं म्हणलं तर इकडं किरकोळ किरकोळ अशी लय झाडं आहे ती. मग आता शिवरीची शेंगा खाली पडून बी बी फुटले ती आणि असं असं बारकी सगळीकडे झाडं आली ती. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट दाखवतो, घुशीचं बीळ. ही घुस सगळे झाडं बाद करून टाकत्या, घावत पण नाही. आता ही एक झाड मधनंच आलंय बघा उगून. आता ही बारकं रोप आहे, ही कशाचं आहे तेवढं तुम्ही मला कमेंट करून सांगा, म्हणजे मला पण कळेल घ्यायचा नाव ॲक्च्युअलीमध्ये काय आहे. ही घुशीची बीळ बघा, हे बघा घुशीची बीळ, असली घुशीची बीळ आहेत सगळी. लय डेंजर, संध्याकाळचं फिरायला भ्या वाटतं इथं. तर अशा पद्धतीचं आपलं. हा, आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे पपईचं झाड आहे बघा, ही पपई, त्याजवळ आळू पण आहे. म्हणजे एवढ्या एवढ्या बागामध्ये किती झाड आहेत बघितली. आता ही बघा पपई मधनंच गुपचूप आले, कुणाला काय देणं घेणं नाही काय नाही, बरोबर मध्ये आहे, चांगलं भरले. पण याला आता फुलं पण लागायला लागली ते बघा फुलं. आता ह्याला पपया पण लागतील चांगल्या. तर अशी दारात सारखी पपईची झाडं येत असते ती, आम्ही पपया पण खात असतो. या पपया पण औषधी आहे, सगळंच आहे भारी एकदम. तर आता ही आता नवीनच आहे, ह्याला अजून काय फळ आलेलं नाही, पण आता ही फळं देऊन सगळी निवांत आता म्हातारी झालेली झाडं पण तुम्हाला पपईची दाखवतो बघा. ही एकाच ना असं एकाच झाडातनं 2 फांद्या फुटून अशी पपया आलेली तुम्ही बघितल्या का? तुमच्या दारात आहे का कधी? आहे का? ह्याला पपयाला फळं लागून आता ही पाक म्हातारी झाली, तरी पण अजून याचा बहर फुटेल आणि याला अजून पपया लागतील. जवळजवळ 3-4 वेळा पपया खाल्लेत आम्ही ह्याच्या, तरी अजून अजून पपया ह्याला येते त्याच. आणि असं झाड तुम्हाला शक्यतो बघायला मिळणार नाही अजिबात, कारण ही क्वचितच असं होतं, कारण एकच झाड पपईचं असतं. इथं 2-2 आहेत, एकाच झाडाला 2-2.
तर कशी वाटली माझ्या दारापुढं मी स्वतः तयार केली, म्हणजे 70-80% त्यात माझा वाटा आहे ती बाग तयार करायची. बाग म्हणजे नुसती झाडं लावत गेलो, त्याला मी आता बागेचं स्वरूप आले, कारण त्यात जाऊन मी बसू शकतोय सगळं निवांत. आणि इथं ही जर तुम्हाला मैदान तर दिसतंयच, इथं आम्ही चुलीवर पार्टी वगैरे करत असतो या मस्तपैकी. गाडी काढली की आपलं जागा पण होते, त्यामुळे मजा येते, लय भारी येते. तशी तुमच्या घरासमोर तुमची आहे का अशी बाग किंवा अशी जागा की बाबा तुम्ही तिथं निवांत बसू शकताय, गप्पा मारत म्हणा, पार्टी म्हणा, चुलीवरचं मटण बिटन किंवा शाकाहारी असेल तर दुसरं काय तर चुलीवरचं करायचं, काय काय ना पिठलं जरी केलं तरी चालतंय असं. तर कशी वाटली तुम्हाला ही बाग आपल्या विट्याच्या भाषेमध्ये एकदम सिम्पल ब्लॉगिंगमध्ये, घरगुती ब्लॉगिंगमध्ये? अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब पहिल्यांदा करून ठेवा, फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करून ठेवा, आणि जी लोक नुसती व्हिडिओ बघतात ना त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा सबस्क्राईब आणि फॉलो करून ठेवा.